भिवंडी तालुक्याच्या राहनाळ ग्रामपंचायत हद्दीतील स्वागत कॉम्प्लेक्समध्ये असणाऱ्या फर्निचर गोदामाच्या चार मजली इमारतीला भीषण आग लागली आहे. आगीने रुद्ररूप धारण केल्याने आठ ते दहा गोडाऊन आगीच्या भक्ष्यस्थानी पडले असून इमारतीचा काही भागही कोसळायला सुरुवात झाली आहे. आग विझवण्यासाठी कल्याण, भिवंडी, ठाणे येथील चार गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे अग्निशामक यंत्रणेच्या जवानांचे शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. आग विझवण्यासाठी आवश्यक असलेला पाणीपुरवठा अपुरा पडत असल्यामुळे अग्निशामक दलाच्या जवानांना शर्थीचे प्रयत्न करावे लागत आहेत. तर आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी गेलेला हरिचंद्र वाघ हा जवान जखमी झाला असून त्याचा एक हात आणि एक पाय फ्रॅक्चर झाला असल्याने त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
तुमचं नाव सांगा.
माझं माझं नाव हरिश्चंद्र रामभाऊ वाघ, भिवंडी अग्निशमन दल फायरमन.
हं. काय घडलं होतं आज ते सांगा ना.
आज पहाटे चारच्या दरम्यान राहणार मनी सुरत येथे गोडाऊनला आग लागली होती. सदर ठिकाणी नाईट शिपवाल्या आणि फर्स्ट शिपवाल्यांना रिलीफसाठी बोलवलं. त्या रिलीफमध्ये मी गेलो असताना आग मोठी असून सदर ठिकाणी पाण्याची कमतरता होती. तसेच भरपूर पाणी मारून आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु नंतर नंतर पाणी कमी पडल्यामुळे वरती गाडीवर चढलं आणि गाडीचं प्रेशर दिला असताना गाडीच्या वरतून खाली पडलो आणि पायाला फ्रॅक्चर झाला.
त्या डॉक्टरांनी काय सांगितलं?
डॉक्टरांनी सध्या पट्टी सूज उतरवण्यासाठी पट्टी लावलेली आहे आणि ती सूज उतरल्याच्या नंतर डॉक्टर काय ती डिसिजन घेतील.
सूज उतरण्यासाठी.